shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर शुभ सकाळ सर्वांना. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं सकाळचं रुटीन मी शेअर करणार आहे. सकाळची कामाची घाई गडबड, त्याचबरोबर रोजची देवपूजा. काल अक्षय तृतीया होती तर अक्षय कलश मी देवघरासमोर स्थापित केला होता. त्या अक्षय कलशातील साहित्याचं काय करावं, त्याची उत्तरपूजा कशी करावी, त्याचबरोबर काही नवीन कुर्तीज घेतलेल्या आहेत तर त्या देखील तुम्हाला बघायला नक्की आवडतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सकाळचा नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागले. आज भरल्या वांग्याची भाजी बनवणार होते. इन्स्टंट अशी रेसिपी आहे आणि चमचमीतच असं जेवण करावं असं वाटतं. कालच आमरस केला होता त्यामुळे आज काही आमरस केला नाही. रोज रोज मुलांना नको वाटतं आणि म्हणूनच भरलेल्या वांग्याची भाजी बनवण्याचा बेत मी केला. तर इन्स्टंट अशी रेसिपी आहे, फार काही आपल्याला याची तयारी करावी लागत नाही. सगळं काही मिक्स करायचे, सगळे मसाले आणि वांगे जे आहेत ते मध्ये चार काप करून मी चिरून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. तोपर्यंत सगळा मसाला जो आहे तो एकत्र करून घेतला. आज थोडा उशीरच झाला, काल अक्षय तृतीयेची थोडीशी दगदग झाली त्यामुळे मग लवकर जाग नाही आला आणि मग आपलं सकाळचं रुटीन एकदा डिस्टर्ब झालं की डिस्टर्बच होतं. त्यामुळे म्हटलं की चला आता स्वयंपाक करून घेऊया. आणि आज गुरुवार पण आहे, गुरुवारची पूजा जी आहे ती माझी खूप निवांत चालते, थोडा वेळ लागतो, म्हणून किचनमधली सकाळची घाई गडबडीची जी कामं असतात ती पटापट आवरून घ्यावी म्हटलं. या मसाल्याच्या डब्याविषयी मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही या डब्याची लिंक दिलेली नाही, तर या व्हिडिओमध्ये मी प्रॉडक्ट टॅग केलेले आहेत, तुम्ही नक्की हा मसाल्याचा डबा घेऊ शकता. खूप छान क्वालिटी आहे या डब्याची. फ्लिपकार्टवरती देखील हा डबा मसाल्याचा अवेलेबल आहे. किचनमध्ये रोजची कामं तर आपण करतो, या व्यतिरिक्त काही एक्स्ट्राची कामं जी आहेत ती आठवड्यातून एकदा आपल्याला करावीच लागतात. किचनचे ड्रॉवर क्लीन करणं किंवा किचनमधले कॅबिनेट्स खराब झालेले असतील तर ते क्लीन करणं, एखाद्या फ्रीज क्लीन करावा लागतो. काही ना काहीतरी काम जे आहे ते किचनमध्ये निघतंच आणि ते वेळच्या वेळी नाही केलं ना की मग एकदाच आपल्याला किचन क्लिनिंग करायची म्हणलं की खूप वेळ लागतो. त्याचबरोबर महिन्यातून एखाद्या वेळेस आपण किराणा भरतो, त्यासाठीचे डबे रिकामे करणं किंवा जे डबे रिकामे झालेले आहेत ते घासायला टाकणं, यासारखी कामं तर ती सायकल तर कायम सुरूच असते. ज्यावेळेस आपण किचनची डीप क्लिनिंग करतो त्यावेळेस आपल्याला खूप छान वाटतं. असंच जर किचन कायम क्लीन राहिलं तर किती बरं वाटेल असा विचार करतो. पण काही दिवसानंतर, जास्त नाही, दोन चार दिवसातच किचन पुन्हा जशाला तसं व्हायला सुरुवात होते. तर असं तुमच्याशी बोलत बोलत वांगे माझे छानपैकी फ्राय झालेले आहेत. ह्या कुकरला खाली थोडं बुडायला लागतं, त्यामुळे थोडं लक्ष ठेवावं लागतं. तर वांगे छान फ्राय करून घेतले आणि या वांग्याच्या भाजीमध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि कुकरला एक शिट्टी होऊ द्यायची. आता इथे वरण भाताचं कुकर लावले, भाजी पण माझी तयार झालेली आहे. सॅलड वगैरे सकाळीच मी कट करून ठेवलं होतं. आणि आता एक्स्ट्राचं काम म्हणजे माझी पंधरा दिवसापासूनची साय जमा झाली होती, ती तिचं मला तूप बनवायचं होतं आणि आज दूध देखील उशीर आलं होतं. दूध बॅग थोडी लेट टाकली दूधवाल्यांनी, त्यामुळे दूध देखील तापवायचं बाकी होतं. घरी जरी मी तूप बनवत असले तरी एक्स्ट्राचं तूप मला विकत आणावं लागतं. पण ज्यावेळेस आपण घरच्या साईचं तूप बनवतो ते तूप जे आहे ते खूप चवदार लागतं.
पण आता साय तर मी बाहेर काढली होती, पण नेमकी लाईट गेली होती आणि उन्हाळ्यामध्ये तूप बनवायचं म्हटलं ना की एक मोठा टास्क वाटतो, कारण तूप पण असं लवकर मेल्ट होतं आणि जे लोणी आपण कडवायला घेतो ते लोणी देखील लवकर जमा होत नाही. हिवाळ्यामध्ये हीच साय जर आपण थोडीशी बाहेर काढून अशी फिरवली पळीने की लगेचच ते लोणी जे आहे ते वर येतं, लोण्याचा गोळा. पण उन्हाळ्यामध्ये मात्र खूप त्रासदायक हे काम वाटतं, किचकट वाटतं आणि त्यातल्या त्यात मिक्सरही म्हणजे लाईट नसल्यामुळे बंद होतं. त्यामुळे म्हटलं आता हे काम पेंडिंग ठेवलं की संध्याकाळी परत मला या कामाचा कंटाळा येईल. त्यापेक्षा मग जी माझी नेहमीची पद्धत आहे त्या पद्धतीने मी तूप बनवायला घेतलं. जो गोलाकार असा चमचा असतो, पळी असते, ती पळी मी अशी एकाच दिशेने फिरवते आणि हिवाळ्यामध्ये मात्र लोणी लवकर वर येतं. पण आता उन्हाळा असल्याने यामध्ये मला थोडंसं पाणी टाकावं लागलं फ्रीजमधलं, जेणेकरून ते लोणी जे आहे ते आळून येईल, पण तरी देखील खूप वेळ लागत होता. ही खूप सोपी पद्धत आहे, पण हिवाळ्यामध्ये या पद्धतीने लोणी लवकर वर येतं, लोण्याचा गोळा. पण उन्हाळा असल्यामुळे थोडा वेळ लागत होता, तरी देखील थोडं थोडं लोणी वर आलं होतं. आता उन्हाळा असल्यामुळे हे थोडं पातळच असणार आहे मला माहिती होतं, कारण लवकर मेल्ट होतं आणि तूप देखील बनवल्यानंतर थिजत नाही. तर सगळं लोणी यामधलं मी काढून घेतलं आणि यामध्ये जे ताक होतं ते साईडला काढून ठेवलं. रात्रीच त्यामध्ये मी थोडंसं विरजण घातलं होतं, त्यामुळे ताकाची मला कढी बनवता येईल. असं जे ताक निघतं ना त्याची मी कढीच बनवते सहसा. असं ताक प्यायला मला नाही आवडत. जे आपण घट्टसर दही लावतो त्याचं ताक बनवून ते प्यायला छान लागतं. तर झालेलं आहे लोणी. आता इथे मी एका भांड्यामध्ये ते कडवायला ठेवलं आहे, ताक साईडला काढून घेतलं आणि त्याचबरोबर भाजी देखील माझी इथे झालेली आहे. आता स्वयंपाक वगैरे सगळं आटपून घेतला. आता किचन क्लिनिंगचंच काम बाकी होतं, कारण मी तूप ठेवलं होतं एका साईडला, पण त्याआधी मी आता देवपूजा करून घेणार आहे, कारण देवपूजेला खूप उशीर होत होता. तसं तर आता आठ वाजताच एवढं ऊन येतं की असं वाटतं किती वेळ झाला आहे आणि किती उशीर झाला आहे आपल्याला कामासाठी. पण देवपूजा केली ना की मग किचनमध्ये खूप गरम व्हायला लागतं, म्हणून मग आता ही किचनमधली सगळी कामं आवरून घेते आणि त्यानंतर देवपूजा करते. तर देवपूजेसाठी फुलं माझ्या बागेमध्ये असतात. उन्हाळा जरी असला तरी पुरेशी फुलं मला मिळतात आणि फुलांशिवाय पूजा केल्यासारखीच वाटत नाही. बऱ्याचदा असं होतं की घाई गडबड असते, बाहेर जायचं असतं किंवा एखाद्या पूजेला उशीर झाला तर कोरडी देवपूजा जरी केली तरी ती फुलांशिवाय अपूर्णच वाटते. तर हे जे जास्वंदाचं झाड तुम्ही बघताय ते खूप उंच गेले, त्याच्यामुळं याची फुलं फारशी हाताला येत नाहीत. जेवढी खाली दोन चार फुलं असतात तीच मला मिळतात. याची वरूनच कटिंग केली असती तर खालीच गोलाकार आकारामध्ये ते ग्रो झालं असतं, पण आता या झाडाची हाईटच वाढल्यामुळे आता त्याला काही इलाज नाही. आणि बघा गंमत म्हणजे उन्हाळ्यातच मोगऱ्याला म्हणजे या रोपाला फुलं येतात आणि इतर वेळेस फुलं मोगऱ्याची पाहायला सुद्धा मिळत नाही. काल विकतची फुलं होती त्यामुळे मोगऱ्याची ही जी फुलं आहेत ती सुकली होती, त्यामुळे ही पण तोडणं आवश्यक होतं, म्हणजे नवीन कळ्या येतील. तर पुरेशी फुलं जी आहेत ती मला मिळाली आणि एवढी फुलं जी आहेत ते पूजेसाठी बस होतात. त्याचबरोबर तुळशीपत्र, मंजुळा ह्या देखील तोडून घेतलेल्या आहेत. आणि आज गुरुवार आहे, गुरुवारची विशेष पूजा आणि तुळशीपत्राशिवाय तुळशीच्या मंजुळांशिवाय अपूर्ण आहे.
तो फुलं वगैरे तोडून घेतले आणि इकडे मी तूप बघायला आले, कारण याला सतत ढवळत राहावं लागतं, नाही तर खाली लागू शकतं. म्हणून मग गॅस बंदच केला. म्हटलं आता देवपूजा होऊ द्यावी आणि त्यानंतर मग तुपाकडे लक्ष द्यावं, कारण एकदा पूजेला बसलं की मध्येच उठणं योग्य नाही. इकडे दूध देखील तापून झालं होतं. आता ज्यावेळेस आपण तूप बनवतो, तूप बनल्यानंतर त्यामध्ये मी दोन ते तीन तुळशीची पानं टाकते. पण ही जी तुळशीची पानं मी तोडली होती ती मंजुळांसहित होती, त्यामुळे म्हटलं आता नवीनच तोडूयात, ही पूजेसाठीच राहू द्यावी लागतील. बऱ्याच ठिकाणी ना तूप बनवत असताना किंचित असं मीठ देखील टाकतात, त्यामुळे म्हणजे तुपाला छान चव येते. पण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला उपवास वगैरे असला की आपण तुपाचाच वापर करतो आणि एखाद्या वेळेस तुपामध्ये जर आपण साधं मीठ घातलेलं असेल तर ते तूप जे आहे ते उपवासाला चालत नाही, म्हणून मी शक्यतोवर मीठ यामध्ये घालत नाही. तर आता पूजा करायची होती, पण हा अक्षय कलश मी ठेवलेला होता देवघरासमोरच, तर त्याची उत्तर पूजा करायची होती, तर तो तोपर्यंत मी साईडला ठेवला आणि इथे सगळ्या देवांना आता आंघोळ घालून घेणार आहे. रोज आपण जी कामं करतो त्या कामाचाच एक भाग म्हणजे आपली देवपूजा आहे. देवपूजा ही व्हायलाच हवी, कितीही उशीर झाला तरी. पण अगदीच तुम्ही एक दीड वाजता देवपूजा करणार असाल तर ते देखील योग्य नाही. तर देवपूजा ही तुम्ही पंचोपचारे करा, ज्यामध्ये देवांना आंघोळ, गंध, अक्षदा, फुलं अर्पण करणं, किंवा तुम्हाला वेळ नसेल तर कोरडी देवपूजा करा, कशीही करा, पण देवांची पूजा ही आपल्या देवघरामध्ये झालीच पाहिजे. मग तुम्ही साधा दिवा जरी लावला तरी घरामधील वातावरण त्या दिव्याच्या प्रकाशामुळे प्रसन्न, सकारात्मक होतं. बऱ्याचदा असं होतं की पिरियड सुरू असतात किंवा आपण अचानकपणे आजारी पडतो, त्यावेळेस जर घरामध्ये देवपूजा झालेली नसेल तर बिलकुल घरामध्ये करमत नाही. पण उशिरा का होईना देवपूजा केली की सगळं घरातलं वातावरणच बदलतं. मला खरं तर सकाळी सकाळीच देवपूजा करण्याची सवय होती, मला ते खूप आवडायचं. पण सध्या मी योगा क्लास लावल्यामुळे माझं हे रुटीन थोडंसं चेंज झालं. प्रयत्न करते थोडंसं सकाळी लवकर जर उठले तर माझी देवपूजा देखील ब्रह्ममुहूर्तावरती होईल, पण कितीही ठरवलं तरी त्या वेळेमध्ये होत नाही आहे. आणि योगा क्लासवरून आलं ना की खूप थकायला होतं, मग दहा ते पंधरा मिनटं मला आराम करावासा वाटतो आणि मग त्यामुळे देवपूजेसाठी वेळ होतोच. तर तुम्ही बघताय की लाईट अशी सारखी ये जा करत होती, मध्येच लाईट जात होती, परत येत होती. ज्यावेळेस मला साय मिक्सरला फिरवायची होती त्यावेळेस नेमकी लाईट नव्हती आणि आता देवपूजेच्या वेळेस ती एकदा आली परत गेली आणि पूर्ण देवपूजा संपत आल्यानंतर मग लाईट आली आणि त्यानंतर मग मी नैवेद्य वगैरे अर्पण केला. नैवेद्य कसा अर्पण करावा, नैवेद्य अर्पण करण्याची योग्य पद्धत काय, यावरचा डिटेल व्हिडिओ मी आधीच चॅनलवरती शेअर केलेला आहे. माझ्याकडे ही खडीसाखर जी आहे ती वेगळी देवघरामध्ये ठेवलेली असते. काही नाही अर्पण करणं शक्य झालं तर माझी ही खडीसाखर जी आहे ती नैवेद्यामध्ये अगदी नित्यनियमाने अर्पण केलीच जाते. बघा, स्वामींना नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरती तुळशीपत्र ठेवावं लागतं. काही देवांना तुळशीपत्र अजिबात चालत नाही, ज्यामध्ये गणपती असतील किंवा महादेव असतील यांना तुळशीपत्र चालत नाही. त्यांच्या नैवेद्यावरती मी तुळशीपत्र ठेवत नाही. दोन नैवेद्याच्या वाटी मी ठेवते. एक नैवेद्य जो आहे तो गणपतींसाठी आणि एक नैवेद्य जो आहे तो महाराजांसाठी. अशा पद्धतीने मी नैवेद्य अर्पण करते.
रोजच्या पूजेमध्ये रोज देवांना अंघोळ, गंध, अक्षता, फुलं अर्पण करणे, धूप दीप ओवाळून घेणे, नैवेद्य अर्पण करणे या विधींनी, या उपचारांनी संपूर्ण पूजा जी आहे ती पूर्ण होते आणि नैवेद्य दाखवल्यानंतर देवांची आरती देखील करायची असते. देवपूजा सुरू असतानाच माझे सगळे मंत्रोच्चार सुरू असतात, ज्यामध्ये अथर्वशीर्ष असेल किंवा व्यंकटेश स्तोत्र असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र, हे सगळे मंत्रोच्चार मी करत पूजाविधी करते. त्यामुळे असं एक्स्ट्रा वेळ काढून मला देवघरासमोर बसून कोणत्याही स्तोत्र मंत्राचं पठण करण्याची गरज पडत नाही. फक्त स्वामींचा एक माळ जप मी करते, त्याचबरोबर गणपतींचा एक माळ मी जप करते, त्यानंतर मग मी देवांची आरती करत असते. अशा पद्धतीने रोजची माझी देवपूजा जी आहे ती नित्यनियमाने होते. एखाद्या वेळेस असं होतं की मी कोरडी देवपूजा करते. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल हा अक्षय कलश मी भरला होता. हा कलश माझ्याकडे प्रमोशनसाठी आला होता, तोच कलश मी यावेळेस वापरला. सुंदर आहे, याला फारसं मेंटेन करावं लागत नाही, वर्क केलेला आहे, त्यामुळे पूजेमध्ये ठेवला तर लगेचच वापरता येतो. आणि अक्षय कलशामध्ये काय भरावं हे तर मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर आता या साहित्याचं काय करायचं हे एक एक करून मी शेअर करते. तर आता उत्तर पूजा करताना काय करायचं, कलश पूर्ण एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये पालथा करायचा, जेणेकरून सगळं साहित्य जे आहे ते बाहेर पडेल. तर इथे तुम्ही बघू शकताय सुंदर असं नक्षीकाम केलेला हा कलश आहे. हाच कलश मी गुढीपाडव्याच्या वेळेस देखील वापरला होता. एकच कलश तुम्ही प्रत्येक पूजेसाठी वापरू शकता. तर आता या कलशामध्ये म्हणजेच काल अक्षय तृतीयेच्या दिवशी हा कलश मी भरला होता. त्या कलशामध्ये म्हणजे प्युअर सोनं देखील टाकायचं असतं. प्युअर सोनं नसेल तर हातातली अंगठी किंवा एखादा दागिना तुम्ही टाकू शकता. एखादी नोट तुम्हाला पाचशेची किंवा हजारची, शंभरची, म्हणजे जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही पैसे देखील यामध्ये घालायचे असतात. त्याचबरोबर पाच पिवळ्या कवड्या, पाच गोमती चक्र, लवंग, वेलची, एक रुपयाची नाणी, हे सगळं लक्ष्मीकारक जे आहे ते सगळं यामध्ये मी घातलं होतं. सगळं डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता, पण त्यावरती खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई या मिठाचं काय करायचं किंवा यामध्ये जे साहित्य घातलेलं आहे त्याचं नंतर काय करायचं. तर ह्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत, लक्ष्मीकारक वस्तू आहेत, फक्त म्हणजे सोनं आणि ज्या नोटा आपण घातलेल्या होत्या त्या सोडून म्हणजे लवंग, वेलची, एक रुपयाची नाणी, त्याचबरोबर कवड्या, ते सगळं तुम्हाला एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. पुढच्या वर्षी याच वस्तू तुम्ही परत वापरू शकता. फक्त लवंग आणि वेलची जे आहे ते विसर्जित करायचं असतं. प्युअर सोनं वापरलं असेल तर त्याचा तुम्ही एखादा दागिना बनवू शकता आणि ती जी नोट आहे तिचा वापर ते सोनं बनवताना करू शकता. आता हे जे खडे मीठ आपण वापरलं होतं ते किचन सिंकमध्ये प्रवाहित करायचं आणि अशा पद्धतीने अक्षय कलश जो अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण भरतो त्याची उत्तर पूजा करावी, यामुळे तुम्हाला त्याची अक्षय फळ प्राप्ती होते. आता अक्षय तृतीयेच्याच दिवशी ह्या कुर्ती ज्या आहेत त्या मला रिसीव्ह झाल्या. खरं तर ह्या कुर्ती मी आधीच ऑर्डर केल्या होत्या, पण आल्या त्या अक्षय तृतीयेच्या दिवशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी फारशी अशी खरेदी मी केलेली नाही यावेळेस. पण आता ही जी कुर्ती मी मागवलेली आहे, चिकनकरी प्युअर काय म्हणतात त्याला, लखनवी कुर्तीज असतात ना, त्या टाईपमध्ये आहे. प्युअर जॉर्जेटचा कपडा आहे, तुम्ही बघू शकता यावरती केलेलं थ्रेडवर्क आणि उन्हाळ्यामध्ये कसे थोडेसे लाईट कलर्स जे आहेत ते आपण वापरतो. लाईट पण जे खूप रिफ्रेशिंग असे आहेत तेच कलर आपण वापरतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिकनकरी लखनवी कुर्ती ज्या आहेत त्या खूप ट्रेंडमध्ये असतात उन्हाळ्यामध्ये, विशेषतः कॉटनच्या. पण ह्या ज्या दोन कुर्ती मी मागवलेल्या आहेत त्या कुर्ती आहेत जॉर्जेट मटेरियलच्या, त्यामुळे कॉटनपेक्षा हे जे मटेरियल आहे थोडं महाग असतं. आता या जॉर्जेट कुर्तीखाली ही लायनिंग म्हणजेच दिलेली आहे, लॉंग स्लीप आहे आणि ती कुर्तीच्याच लेंथची आहे, फक्त स्लीवलेस आहे. कारण जॉर्जेट कुर्ती असल्याने ती थोडीशी ट्रान्सपरंट असते. यामध्ये जर तुम्ही कॉटनमध्ये घेतली तर ती तिच्या खाली कोणत्याही प्रकारची लायनिंग तुम्हाला वापरण्याची गरज नाही. तर हा येलो कलरचा कुर्ता आहे आणि याच्या खाली कुठलीही लेगिंग्स किंवा पॅन्ट मला मिळालेली नाही, पण कलर खूप सुंदर आहे. यावरती केलेलं व्हाईट थ्रेड वर्कमुळे ते उठून दिसते. तसाही येलो कलर सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. कॉटनमध्ये जर तुम्ही लखनवी किंवा चिकनकरी केलेली जर कुर्ती घेतली तर ती सहसा बाहेर तुम्ही बघितलं तर येलो सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, म्हणून मला येलो कलर घ्यायचा होता. कॉटनमध्ये माझ्याकडे चिकनकरीच्या कुर्तीज आहेत, पण जॉर्जेटमध्ये माझ्याकडे नव्हती, म्हणून मी ही कुर्ती घेतलेली आहे. आता याच्या खाली पॅन्ट नसल्यामुळे मग आता त्याखाली मला एक वेगळी लेगिंग्स घालावी लागेल. पण जो दुसरा सेट मी मागवला आहे तोही जॉर्जेटमध्येच आहे. लखनवी म्हणजे चिकनकरी वर्कच यावरती केलेला आहे, पण याची डिझाईन वेगळी आहे आणि याच्या खाली मला पॅन्ट पण मिळाली आहे. तर सेम याच्या खाली परत तुम्हाला लायनिंग मिळते. कुर्तीच्या साईजची ही लायनिंग आहे आणि ही पिंक कलरची म्हणजे बेबी पिंक कलर आहे. खूप सुंदर असा कलर आहे. यावरती केलेलं थ्रेडवर्क तुम्ही बघू शकताय. याच्या ज्या बाह्या आहेत त्या ट्रान्सपरंट आहेत आणि यावरती थोडंसं वेगळं असं वर्क आहे, फुल वर्क आहे. आणि येलो कलरची जी कुर्ती तुम्ही बघितली त्यावरती थोडं थोडं असं मध्ये बुट्टे बुट्टे टाईप असं वर्क केलेलं होतं, पण यावरती फुल्ली असं थ्रेडवर्क असल्यामुळे याची प्राइस पण थोडीशी जास्त आहे. आणि तसंही जॉर्जेट मटेरियल असल्यामुळे या कुर्तीची प्राइस जी आहे ती थोडीशी जास्तच असते. आणि सेम वर्क जर कॉटनमध्ये असेल, कॉटन कुर्तीवरती, तर त्याची किंमत मग परत कमी होते. आणि या कुर्तीच्या ज्या बाह्या आहेत त्या थ्री फोर्थ साईजच्या आहेत आणि सुंदर असा कलर आहे. यावरती तुम्हाला पॅन्ट देखील मिळते. पॅन्ट ही प्युअर कॉटनमध्ये आहे आणि यावरती देखील वर्क केलेलं आहे, थ्रेड वर्क, ज्याला आपण चिकनकरी म्हणतो, चिकनकारी किंवा चिकनकरी, तर ते वर्क केलेलं आहे. त्यामुळे पॅन्ट खूप छान वाटते. आणि ही सेम पॅन्ट मी म्हणजे ते येलो कलरचा जो कुर्ता दुसरा आहे त्याच्या खाली पण घालू शकते. या व्यतिरिक्त ही व्हाईट कलर कोणत्याही तुमच्या कुर म्हणजे कॉटनची एखादी कुर्ती असेल त्याखाली सहज चालून जाईल. त्यामुळे येलो कलरच्या कुर्त्यासाठी मला वेगळी अशी पॅन्ट घेण्याची गरज नाही.
तर या दोन कुर्तीजची खरेदी मी माझ्यासाठी उन्हाळ्यासाठी केलेली आहे. खरं तर ह्या दोन्ही कुर्तीज मी एका वेबसाईटवरून मागवलेल्या आहेत, पण मिंत्रावरची लिंक मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तिथून तुम्हाला अजून डिस्काउंट मिळेल. यासोबतच काही ज्या कुर्तीज स्वस्तातल्या आहेत त्या देखील टॅग केलेल्या आहेत, तुम्ही चेकआउट करू शकता. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.